सर्वांना माझा नमस्कार. मी Sarita तुमचं स्वागत करते Yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे थायरॉइडची समस्या. थायरॉइड हा आपल्या भारतामध्ये जवळजवळ चार कोटीच्या वर लोकांना आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक तिसरी महिला तिचा समावेश आहे की जिला थायरॉइड आहे. मग या थायरॉइडची कारणं काय, त्यासाठी आपण कोणते प्राणायाम केले पाहिजेत की ज्यामुळे तुमचं थायरॉइड आटोक्यात येईल आणि विशेष काळजी कोणती घ्यावी, काही विशेष टिप्स मी अगदी शेवटी देणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मग चला सुरुवात करूया. थायरॉइड होण्याची अनेक कारणे आहेत. हार्मोनल असंतुलन, या ठिकाणी आपली थायरॉइड ग्रंथी असते, त्या थायरॉइडचे हार्मोन्स कमी किंवा जास्त प्रमाणात झाले तर थायरॉइड होण्याची शक्यता वाढते. तसेच आहारामध्ये सेलेनियम, झिंक, आयोडीन यांची कमतरता असली तरी देखील थायरॉइड होण्याची शक्यता वाढते. अनुवंशिकता हे देखील थायरॉइड होण्याचं महत्त्वाचं कारण आहे. तसेच अति जास्त वजन किंवा खूप कमी वजन, खूप दीर्घकाळापर्यंत स्ट्रेस, टेन्शन जर तुम्ही घेत असाल तर सावधान, थायरॉइड होण्याची शक्यता यामुळे देखील वाढते. त्याचप्रमाणे जर जास्त बीपी असेल किंवा त्यामुळे तुम्ही खूप औषधं वगैरे घेत असाल तरी देखील थायरॉइड होण्याची शक्यता वाढते. असे अनेक कारणे थायरॉइडचे आहेत. मग यावर अतिशय सुंदर असा प्रभावी प्राणायाम आता आपण करूया. सर्वप्रथम करणार आहोत आपण दीर्घ श्वसन. दीर्घ श्वसन आपल्याला पाच वेळा करायचं आहे. बघा, श्वास घेताना पोट थोडं पुढे येणार आहे, तर श्वास सोडताना मात्र पोट या पद्धतीनं खाली जाणार आहे. तर मग आपण सुरुवात करूया. बघा, दोन्ही हात या पद्धतीने, पाठ ताठ, मान सरळ, डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. एकदा आणि सोडा.
रिलॅक्स. आरामात बसायचं आहे. आता आपण करणार आहोत Ujjayi Pranayam. Ujjayi प्राणायामामुळे थायरॉइड ग्रंथी सक्रिय होतात आणि हार्मोन्स संतुलित राहण्यास मदत होते. Ujjayi Pranayam करताना आपल्याला श्वास घेताना घशामध्ये सीचा आवाज करत घ्यायचा आहे. तसंच श्वास सोडताना देखील घशाशी घर्षण करत श्वास सोडायचा आहे. बघा, आधी माझ्याकडे व्यवस्थित पाहून घ्या. हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. श्वास घ्या आणि सोडा. या पद्धतीने आपल्याला श्वास घेताना घसा थोडा आकुंचित होतो आणि श्वास सोडताना देखील आपल्याला आकुंचनासारखे वाटते. तर चला माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. आपण पाच वेळा करणार आहोत. स्टार्ट. श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा आणि सोडा. श्वास घ्या आणि सोडा. One more time. Relax. यामुळे घशाला छान व्यायाम मिळतो. तुम्हाला Ujjayi Pranayam कसा करायचा हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर माझी ही व्हिडिओ नक्की पहा. Bhramari Pranayam. भ्रामरी प्राणायामामध्ये जेव्हा आपण मचा आवाज करतो त्यावेळेला आपल्या संपूर्ण ग्रंथी या व्हायब्रेट होतात आणि त्यामुळे थायरॉइड ग्रंथींना देखील छान आराम मिळतो आणि मानसिक शांतता मिळते. तर बघा, Bhramari Pranayam करण्यासाठी आपल्याला दोन्ही अंगठ्यांनी या पद्धतीने कान बंद करून घ्यायचे आहे. त्यानंतर या पद्धतीने हात चेहऱ्यावर सेट करायचे आहेत आणि आपल्याला श्वास साधेपणाने घ्यायचा आहे या पद्धतीने आणि सोडताना मात्र मचा आवाज करत सोडायचा आहे.
या पद्धतीने. यामुळे आपल्याला बघा व्हायब्रेशन जाणवतात आणि त्यामुळे थायरॉइड ग्रंथी सक्रिय होण्यास मदत होते. तर चला माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. दोन्ही अंगठ्यांनी कान बंद करायचा आहे. या पद्धतीने बोट चेहऱ्यावर सेट. माझ्याबरोबर एक साधा श्वास घ्या आणि नंतर आपल्याला मच आवाज करत श्वास सोडायचा आहे. सो स्टार्ट करूया. शक्य होईल तेवढंच करायचं आहे. श्वास घ्या आणि सोडा. आणखी तीन वेळा आपण करणार आहोत. श्वास घ्या आणि सोडा. घ्या. रिलॅक्स. आज जाणवणाऱ्या कंपनांचा अनुभव घ्या. आता आपण Bhastrika Pranayam करणार आहोत. Bhastrika प्राणायामामध्ये तुम्हाला जमेल त्या आसनात, सुखासनात, पद्मासनात किंवा वज्रासनात बसायचं आहे. मी वज्रासनात बसलेली आहे. Bhastrika Pranayam करताना आपल्याला श्वास घेताना हात वर घ्यायचा आहे आणि जोरात श्वास सोडताना हात खाली आणायचा आहे. या पद्धतीने बघा, लक्षात घ्या. या पद्धतीने. फक्त इथे एक गोष्ट अतिशय महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जर तुम्हाला हायपर थायरॉइड असेल तर तुम्ही वेग सौम्य ठेवायचा आहे. Bhastrika करताना हळूवार पद्धतीने करायची आहे आणि हायपोथायरॉइड असेल तर मात्र तुम्ही जास्त दम लावून जोरदारपणे केलं तर त्याचा फायदा अधिक होतो. तर मग आपण सुरुवात करूया. बघा, दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या रेषेत, डोळे बंद. आपण हा प्राणायाम तीस सेकंद ते एक मिनिट करायचा आहे किंवा पंधरा आवर्तन करायचे आहेत. आपण पंधरा आवर्तन करणार आहोत. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा.
रिलॅक्स. आत निर्माण झालेल्या ऊर्जेचा अनुभव घ्या. शांत राहा. घशाजवळ काही होत असल्याचा अनुभव घ्या. खूप छान. हळूच डोळे उघडायचे आहेत. आता आपण सिंह मुद्रा करणार आहोत. बघा, या पद्धतीने वज्रासनात बसलेलो आहोत. या पद्धतीने अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हात त्यांचे पंजे या पद्धतीने ठेवायचे आहेत. सिंह मुद्रा अतिशय महत्वाची आहे, त्यामुळे आपल्या घशाला, घशांच्या ग्रंथींना चालना मिळून ते सक्रिय होतात. या पद्धतीने बघा, असं आपल्याला आणखी दोन वेळा करायचं आहे. बघा, शक्य होईल तेवढा चेहरा ताणायचा आहे. आपण कसं दिसू याचा विचार करायचा नाहीये. बघा, पुन्हा एकदा माझ्यासोबत करा. आणि आरामात शांतपणे आपल्याला बसायचं आहे. आपल्याला एक ते दोन मिनिट छान ध्यान करायचं आहे. हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. एक छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. संपूर्ण लक्ष श्वासावर. त्यानंतर आपल्या घशावर लक्ष द्यायचं आहे. घशाच्या भागात निळसर प्रकाश दिसत असल्याचा इमॅजिन करायचा आहे. आपलं हार्मोन्स संतुलित आहेत असा विचार करायचा आहे. छान रिलॅक्स फील करायचा आहे. मग या दहा मिनिटांच्या प्राणायामाचा सराव तुम्हाला रोज करायचा आहे आणि या सरावाबरोबरच काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. त्या म्हणजे रोज तुम्ही संतुलित आहार, आयोडीनयुक्त, सेलेनियमयुक्त आहार घ्यायचा आहे. जास्तीत जास्त प्रोटीनचा समावेश आहारामध्ये करायचा आहे. स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाहीये. स्ट्रेस कमी होण्यासाठी, टेन्शन कमी होण्यासाठी रोज ध्यान, योगा, प्राणायाम यांचा सराव करायचे आहे. सहा ते आठ तास पुरेशी झोप घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने रोज नियमित औषधं घ्यायची आहे. तसेच T T S H, T three किंवा हार्मोन हार्मोनल्स असंतुलन वगैरे या चाचण्या आहेत, त्या दर सहा महिन्यांनी करायच्या आहेत. तर मग कराल ना हे प्राणायाम तुमचा थायरॉईड कमी होण्यासाठी? कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा तुम्हाला काय फायदे झाले, काय अनुभव आले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.